जनावरांची कत्तल करून व जनावरे कत्तलीसाठी डांबून ठेवणाऱ्यांवर गुन्हे शाखा युनिट 2ची कारवाई. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना मिळालेल्या माहितीनुसार भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत सागर बेकरी समोर रजानुरी इलेक्ट्रिक गोडाऊनच्या मागे बंद असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये जनावरांची कत्तल करून जनावरांचे मांस आणि जनावरे तसेच वाहतुकीचे वाहन असा 5,54,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत अमीन कुरेशी, जुनेद कुरेशी, अमीन पठाण, इस्माईल कुरेशी, रिजवान कुरेशी, नईम कुरेशी, सोनू कुरेशी, मोबिन कुरेशी, मस्जिद कुरेशी, जावेद कुरेशी, आरिफ शेख, मुकिया कुरेशी, शबीर कुरेशी यांना ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, बाळू शेळके, विवेक पाठक, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे तसेच भद्रकाली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस नाईक सय्यद, पोलीस नाईक जुंद्रे, पोलीस शिपाई भामरे, विके सोनवणे आदींनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।